महाभारतातील शापित चिरंजीव अश्वत्थामा याची गोष्ट आज आपण महाभारत सिरीजमध्ये बघणार आहोत. अश्वत्थामा हे महाभारतातील अत्यंत महत्त्वाचे तसेच वादग्रस्त पात्र मानले जाते. तो कौरव आणि पांडवांचे गुरु असलेले द्रोणाचार्य आणि त्यांची पत्नी कृपी यांचा पुत्र होता. जन्माच्या वेळी त्याने घोड्यासारखा जोराचा आवाज केला म्हणून त्याचे नाव अश्वत्थामा म्हणजेच घोड्यासारखा पवित्र नाद करणारा असे मिळाले, अशी कथा सांगितली जाते. तो जन्मतःच कपाळावर दिव्य मणी घेऊन जन्माला आला होता. या मण्यामुळे त्याला शस्त्रांची भीती नव्हती, तसेच रोग, भूक आणि तहान यांचा त्रास होत नसे आणि त्यामुळे तो अत्यंत बलवान बनला होता. द्रोणाचार्यांनी कठोर तप करून भगवान शिवाची आराधना केली होती आणि त्यांच्या कृपेने शिवासमान पराक्रम असलेला हा पुत्र त्यांना प्राप्त झाला असे मानले जाते. अश्वत्थामाचा जन्म आजच्या डेहराडून परिसरातील टपकेश्वर महादेव मंदिराजवळ झाला अशीही श्रद्धा आहे. अश्वत्थामा हा एक महारथी आणि सामर्थ्यवान योद्धा होता. वडिलांकडून त्याने उत्कृष्ट धनुर्विद्येचे शिक्षण देखील घेतले होते. महाभारताच्या युद्धात तो कौरवांच्या बाजूने लढला आणि आपल्या वडिलांप्रमाणेच कौरवांप्रती एकनिष्ठ राहिला. महाभारताच्या युद्धादरम्यान पांडवांनी द्रोणाचार्यांचा वध करण्यासाठी युक्ती आखली. अश्वत्थामा मेला आहे अशी खोटी घोषणा झाल्यावर मानसिक आघात झालेल्या द्रोणाचार्यांनी शस्त्र खाली ठेवले. याच क्षणी संधी साधून द्रौपदीचा भाऊ धृष्टद्युम्न याने त्यांचा वध केला. वडिलांच्या अन्यायी मृत्यूने अश्वत्थामा प्रचंड क्रोधित झाला. युद्धाच्या अखेरीस कौरवांचा पराभव निश्चित झाल्यावर तो कौरवांचा शेवटचा सेनापती बनला. सूड घेण्यासाठी त्याने रात्रीच्या वेळी पांडवांच्या शिबिरात प्रवेश केला आणि झोपेत असलेल्या पांडवांच्या 5 पुत्रांसह अनेक वीरांची हत्या केली. तसेच धृष्टद्युम्नाचाही वध करून त्याने आपल्या वडिलांच्या मृत्यूचा सूड पूर्ण केला. या अमानुष कृत्यामुळे संतप्त झालेल्या अर्जुनाने त्याचा पाठलाग केला. पकडले गेल्यावर अश्वत्थामाने पांडवांचा संपूर्ण नाश करण्याच्या उद्देशाने ब्रह्मशीर्ष अस्त्र उत्तराच्या गर्भावर सोडले. हे अत्यंत घृणास्पद कृत्य मानून भगवान श्रीकृष्णाने त्याला कठोर शाप दिला. श्रीकृष्णाच्या शापामुळे अश्वत्थामाच्या कपाळावरील दिव्यमणी काढून घेण्यात आला. त्याला चिरंजीव म्हणजेच अमर राहण्याचा शाप देण्यात आला. मात्र हे अमरत्वच त्याच्यासाठी दुःखद ठरले. त्याला पृथ्वीवर एकाकी, निराधार आणि वेदनामय जीवन जगावे लागेल असे ठरवण्यात आले. मणी काढल्यामुळे त्याच्या कपाळावरची कायमची भळभळणारी जखम राहिली.
आजही अनेक लोकांचा असा विश्वास आहे की अश्वत्थामा कलियुगातही जिवंत आहे आणि आपल्या जखमेवरील वेदना कमी करण्यासाठी तो भटकत असतो. त्यामुळेच तो महाभारतातील एक अत्यंत दुःखद आणि शापित व्यक्तिरेखा म्हणून ओळखला जातो. महाभारतातील शापित चिरंजीव अश्वत्थामाचा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल असे मला वाटते. जर तो खरंच आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की तसे सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा, की ज्यामुळे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ ऐकायला मिळतील, बघायला मिळतील. धन्यवाद.